पोलिसांचे ते हात बांधलेले, पोलिसांना त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की बजरंग दल असो किंवा विश्व हिंदू परिषद असो किंवा RSS असो, यांच्या विरोधात काही तक्रार आली तर तुम्ही काही कुठल्याही प्रकारचा स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यायचं नाही. त्याच्यामुळे हे जे छोटे मोठे जे आहेत एक गलिच्छ मानसिकता ठेवणारी लोक, त्यांना अजून हिंमत मिळालेली आहे. कितीतरी लोक इथून सोडून गावाला गेलेले आहे, किती लोकांचं बेघर झाले, त्याच्यामुळे त्यांना भीक मागायची परिस्थिती आलेली आहे. तर हे सगळे कोण बघायला तयार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट, आणि पोलीस प्रशासन असताना मस्जिदीमध्ये कुणाला ते जायला देत नाही. ते म्हणतात की तुम्ही बाहेरची लोक इथं नमाज पठण करायला. नितेश राणे सारखा एक आमदार जर असं वक्तव्य करतोय की तुम्ही काही करायचं ते करा, सागर बंगल्यावर आपले राजे आपल्या बाप बसलेला आहे, तर जर एक आमदार असं वक्तव्य करतोय तर त्यांचे कार्यकर्ते काय करणार? तुम्ही काय इच्छा ठेवणार, काय त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवणार? तर
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय महाराष्ट्र. सम्यक क्रांती चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पुण्यातील कलेक्टर ऑफिस जवळ आहोत आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं की SDPI या पक्षातर्फे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्या ठिकाणी एक निवेदन देण्याचं या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. आणि का निवेदन देतात, काय प्रकार घडलेला आहे, जो पौडमध्ये प्रकार घडलेला आहे मुस्लिम बांधवांच्या विरोधात, त्या प्रकरणी आहे. आपण बघितलं की देशामध्ये जे अल्पसंख्याक आहे, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, यांच्यावरती सध्या जाणीवपूर्वक जे काय घडत आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे की जाणीवपूर्वक त्यांना त्रास दिला जातो, त्यांना काहीतरी त्रास देऊन काही ना काही त्यांच्यावर आरोप केले जातात. त्यामध्ये शीख बांधव सुद्धा आहेत, त्यांच्यावर सुद्धा तशाच प्रकारे आरोप केले जातात. तर कोणीतरी काहीतरी घटना घडवतं आणि त्याचा संपूर्ण समाजाला त्रास देतो, असा हा एक प्रकार या ठिकाणी दिसून येतोय. काय झालेलं आहे नेमकं, काय प्रकार आहे? तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना काय निवेदन देताय, काय प्रकार घडला होता आणि तुमची काय मागणी आहे?
बघा साहेब, आज आम्ही इथं जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर आलेलो आहेत आणि इथं प्रकरण असं आहे की पौडमध्ये जे दुष्कर्म एका अल्पवयीन मुलांनी केलं त्याचा शिक्षा म्हणून संपूर्ण समाजाला त्याला टार्गेट करण्यात आले आणि संपूर्ण समाजाला असं म्हणण्यात आलंय की आता तुम्ही इकडं राहायचं नाही, तुम्ही इथून घर रिकामे करायचे, तुम्ही इथं कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायचा नाही. म्हणजे हे जे आहे ते आपल्या देशासाठी खूप घातक आहे आणि ह्याच्यामुळं जे होतंय ते अत्यंत म्हणजे दुःखद आहे. आणि ह्याच्यात ह्या लोकांनी आहे ना संपूर्ण म्हणजे खालच्या पातळीपासून तर वरच्या पातळीपर्यंत सगळ्यांना अपील केली, सगळ्यांसमोर आपली मागणी त्यांनी ठेवली, सगळ्यांना मदत मागितली, पण कुठल्याही अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन यांची मदत केली नाही आणि ह्यांना दरबदर करायला आणि पलायन करायला म्हणजे असं हा भाग पाडलं त्यांनी आणि कितीतरी लोकांचं तिथं व्यवसाय बंद झाला आणि कितीतरी लोक तिथून पलायन केले. हे पलायन करणं म्हणजे आपल्या प्रशासनासाठी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. एवढं पोलीस प्रशासन आहे, एवढं आपलं देश आहे, एवढं आपल्याकडे सगळी व्यवस्था आहे, सगळे गव्हर्नमेंटचे एवढे खाते आहे, तरी लोक तिथून पलायन करतात म्हणल्यावर आपला देश स्वतंत्र आहे का हुकुमशाहीवर चाललाय, हे खूप मोठा प्रश्न इथं निर्माण होतो.
पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरामध्ये, ज्या ठिकाणी पुण्याला सांस्कृतिक शहर म्हटलं जातं, विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, या ठिकाणी IT hub आहे, या ठिकाणी पेन्शनरचा पण पुणे म्हटलं जातं, शांत पुणे म्हटलं जातं, ज्याची ख्याती आहे संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये, तरी सुद्धा या ठिकाणी अशा घटना घडतात. तर या बाबतीत पोलिसांकडून किंवा प्रशासनाकडून तुम्हाला काही मदत मिळत नाही का?
साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, नितेश राणे सारखा एक आमदार जर असं वक्तव्य करतोय की तुम्ही काही करायचं ते करा, सागर बंगल्यावर आपले राजे आपल्या बाप बसलेला आहे, तर जर एक आमदार असं वक्तव्य करतोय तर त्यांचे कार्यकर्ते काय करणार? तुम्ही काय इच्छा ठेवणार, काय त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवणार? तर हे म्हणजे जे चाललेलं आहे ना आता, ज्या लोकांची या महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे त्यांचं धोरण फक्त आणि फक्त हिंदू मुस्लिमचं काहीतरी खोळा काढायचा आणि लोकांना मेन मुद्दे जे आहे, बेरोजगारी आहे, हा समुद्रात आपला पुन्हा थोडक्या पावसात समुद्रासारखं वातावरण होतंय आणि पार तळावासारखं आपला पुन्हा होता, अर्धे अर्धे गाड्या बुडून जातात, हे सगळे मुद्दे आहे आणि बेरोजगारी आहे, महागाई वाढलेली आहे, या सगळ्या मुद्द्यांना सोडून हे असं हिंदू मुस्लिमचं काहीतरी प्रकरण काढायचं आणि लोकांचं दिशाभूल करायची आणि स्वतःचे जे अपयश त्यांनी एवढी जे सरकार चालवली आहे त्याच्याकडून दिशाभूल करून हे सगळ्या मुद्द्यांवर लोकांना टाकायचं, असं धोरण आहे. तर त्याच्यामुळं आपल्याला आहे ना इथं यांच्या पोलिसांचे ते हात बांधलेले, पोलिसांना त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की बजरंग दल असो किंवा विश्व हिंदू परिषद असो किंवा RSS असो, यांच्या विरोधात काही तक्रार आली तर तुम्ही काही कुठल्याही प्रकारचा स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यायचं नाही. त्याच्यामुळे हे जे छोटे मोठे जे आहेत एक गलिच्छ मानसिकता ठेवणारी लोक, त्यांना अजून हिंमत मिळालेली आहे.
त्या ठिकाणी किती परिवार आहे ज्यांना हा त्रास होतोय आणि किती वर्षापासून त्या ठिकाणी राहतात ते?
ते मागील 20 वर्षापासून तिथं राहतात, तिथं व्यवसाय करतात आणि ते तिकडचे पौडचं खूप मोठा इकॉनॉमी त्यांचा फॅक्टर आहे. ते सगळं आता बंद झाले. आता आम्ही ते तुम्हाला काउंटिंग करून दाखवू शकत नाही, भरपूर लोक आहेत.
तुमची काय मागणी काय आहे कलेक्टर ऑफिसरना? तुम्ही काय निवेदन देताय?
आता आम्ही निवेदनमध्ये मागणी टाकलेली आहे की यांना संरक्षण द्यावे. संरक्षण देणं ते त्यांचं ते बंधनकारक आहे, त्यांना ते संरक्षण द्यावंच लागणार. आणि लोकांचं जे पलायन झालेलं आहे त्यांना सगळ्यांना तुम्ही एक कॉन्फिडन्स द्या आणि त्यांना परत तिथं राहण्यासाठी त्यांना इन्करेज करायला पाहिजे आणि त्यांचं व्यवसाय वगैरे जे काही आहे ते परत त्यांनी पुनर्वसन करून द्यावं, ही आमची मागणी आहे.
जे तिथे लोक राहतात त्यांचं काय म्हणणं आहे? जे म्हणजे आता त्यांची काय परिस्थिती आहे ज्यांना म्हणजे बेघर केलेलं आहे असं तुम्ही म्हणताय, तर त्यांचं
गावकरी. आता ते कितीतरी लोक इथून सोडून गावाला गेलेले आहे, किती लोकांचं बेघर झाले, त्याच्यामुळे त्यांना भीक मागायची परिस्थिती आलेली आहे. तर हे सगळे कोण बघायला तयार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट, आणि पोलीस प्रशासन असताना मस्जिदीमध्ये कुणाला ते जायला देत नाही. ते म्हणतात की तुम्ही बाहेरची लोक इथं नमाज पठण करायला यायचं नाही. म्हणजे हे भारताच्या संविधानाला पार पायाखाली ठेवून काम करतात. आणि ग्रामपंचायत जे प्रशासनाचं एक भाग आहे, त्या भागात जर असं ठराव पास होत असेल तर हे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे.
आता तुम्ही निवेदन देत आहे, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? जर का हे जर प्रशासनाने काही याच्यावरती ऍक्शन घेतली नाही तर तुमचं पुढचं धोरण काय असणार आहे? तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे या बाबतीत?
स्पष्ट आहे, आम्ही कोर्टात जाणार, हायकोर्टात रिट पिटिशन टाकणार आणि जेवढे संबंधित अधिकारी आहे त्यांच्या सगळ्यांवर आम्ही कारवाई करायला लावणार.
त्या ठिकाणी जे पौड या ठिकाणचे जे रहिवासी आहेत, जे गेले 20 एक वर्ष त्या ठिकाणी राहतात, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. आप हिंदी में बात करेंगे हमारा? हाँ. तो यहाँ पर जो पौड में जो रहने वाले जो लोग हैं उनसे हम लोग बातचीत करते हैं, उनसे जानते हैं कि उनको क्या समस्या हो गई और उनके साथ क्या बर्ताव होने लगा है वहाँ पर, क्या आपको परेशानी उठानी पड़ रही है वहाँ पर और कैसे बर्ताव हो रहा है आपके साथ?
हमारे साथ ये बर्ताव हो रहा है, 2 महीने से हमारा बेकरी बंद करा रखा है। हम 6 लोग पार्टनर है, उसमें 10-12 लोग काम करते हैं और हम खाने से इस टाइम परेशान है बहुत। तो पुलिस में कई बार गए और 9-10 जगह मैं अर्जी दे चुका हूँ, लेकिन कोई सुनाई नहीं हो रही। और पुलिस में जाते बोलते ठहरो। ग्राम पंचायत में हमने खोलने की कोशिश करी, ग्राम पंचायत में गए तो ग्राम सेवक ने बुलाया, वो बोले, सरपंच बोले कि अभी बेकरी खोलो मत, लाख 2 लाख का नुकसान होया और होने दो, वरना जान का भी नुकसान हो सकता है, माल का भी हो सकता है, अभी तुम खोल लो मत। अभी हम अपनी बेकरी छोड़ के पूना में रह रहे हैं 2 महीने से और वहाँ बेकरी में लॉक लगा रखा है। अभी वो बोलते हैं कि बाहर के लोग, बाहर के जो मुस्लिम लोग हैं उनको धंधा करने नहीं देंगे, ऐसा बोल रहे हैं। ये परेशानी हमारे 2 बेकरी है उधर, एक भारत, एक संगम बेकरी, कोलन रोड।
तो आपके ऊपर ये जो बीत रही है इसकी वजह से आपका क्या नुकसान हो रहा है और आपको क्या तकलीफ उठानी पड़ रही है? आपका नाम क्या है?
फहीमुद्दीन अंसारी।
फहीमुद्दीन अंसारी, शब्बीर अहमद। अभी खाने का प्रॉब्लम हो रहा है, खर्चा हमारा उसके ऊपर ही चलता था। हम 20 बरस से हमारा बेकरी है उधर, हमारा 6 लोगों का खर्चा चलता था और जो सेलमैन है उनका भी खर्चा चलता है। परेशानी तो ये हो रही है, अभी गाँव नहीं जा सकता, यहाँ नहीं जा सकता, वो पैसा किधर है? अभी 2 महीने से जो नुकसान हो गया वो तो हो गया, कच्चा माल पक्का माल 2 महीने में जो जो फेरी वाले वो भी चले गए, कामदार भी चले गए। ये परेशानी है, हमारी बेकरी चालू होनी चाहिए। हमें ये
आपने क्या किया था? आपकी गलती क्या थी?
हमारी गलती कुछ नहीं है, हमारी कुछ गलती नहीं। बोले वो क्या कुछ भी कांड होया, बच्चे ने कुछ किया, वो किधर किया वो अपनों को नहीं मालूम, लेकिन वहाँ आने के बाद बेकरी बंद करो। फिर बोले अभी पूरा पोड़ चालू है, सब कुछ चालू है, लेकिन हमारी 2 बेकरी बंद है, उस पर तकलीफ है। और तरह तरह के फोन आते हैं, हमें भाड़े पर दो, बिका रहा है क्या, भाड़े पे दे रहा है क्या, तुम्हारे को नहीं चलाने देंगे। कभी कोई फोन करता है, कभी कोई करता है, तुम्हारे को तो नहीं चलाने देंगे, गाँव वाले भाड़े पे दे रहा है क्या बेकरी, अब बिका रहा है क्या? मगर नहीं सर, हम कहाँ जाएंगे, हम किधर भटकेंगे फिर बिका के या वो भाड़े पे देके। अभी 42 साल हो गए हमारे को इधर रहते हुए Pune में। ये तो ये उधी करा था हमने, ये काम किया था बस, और ये भी बिका देंगे फिर हम किधर जाएंगे?
आप क्या कहेंगे इस बारे में? आपका क्या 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 आपकी क्या डिमांड है?
अभी हमने काफ़ी जगह एप्लीकेशन दिया है, एसपी के पास भी गए थे, वहाँ फोर्ट पुलिस स्टेशन पे पीआई से भी मिले, तो पीआई ने भी बोला कि हाँ ठीक, थोड़ा दिन रुको, उसके बाद फिर चालू करेंगे। लेकिन कोई अभी तक 1-2 महीना हो गया, कुछ भी अब तक कोई कार्रवाई नहीं हुई कोई भी। अब ये लोग पूरा काम धंधे से बेकार है, इनका जो घर का खर्चा चलता था वो उसी बेकरी के ऊपर चलता था, लेकिन अभी कुछ 2 महीने से परेशान है, कुछ भी नहीं इनके पास कारोबार। तो हमारी ये रिक्वेस्ट है कि भाई इनकी बेकरी जल्दी से जल्दी चालू कराई जाए।
लेकिन जिसकी गलती है उसको तो पकड़ लिया है ना, उसके ऊपर तो कार्रवाई हुई है, तो फिर बाकी लोगों को क्या क्यों क्या तकलीफ है?
अभी तो प्रशासन का काम है कि इनकी बेकरी चालू कराई जाए। अब प्रशासन को साथ दे ही नहीं रहा, पुलिस वाले कोई साथ नहीं दे रहे हमारा।
आपलं म्हणणं असं आहे की ज्या व्यक्तीने गुन्हा केलेला आहे, जो गुन्हेगार आहे, त्याला पकडला असेल, त्याला शिक्षा दिली असेल, पण सगळ्यांचा काय गुन्हा आहे याच्यामध्ये? तो त्यांचा नातेवाईक नाही किंवा काय नाही, त्यांचा गाववाला नसेल, मग ह्या बाकीच्यांना का त्रास दिला जातो?
बघा, आता 2014च्या नंतर भारतात काय चाललेलं आहे ते प्रत्येक माणसाला माहिती आहे. जायचं कुणाला? आता हे सगळं एक म्हणजे एक आता पॅटर्न चाललेलं आहे आणि हे जे करणारी लोक आहेत ते बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि RSS यांचेच म्हणजे हे सगळे आतंकवादी कृत्य आहे. याला कुणीही कुठल्याही परिस्थितीत माफ करू शकत नाही. पण ह्यांना प्रशासनाचा आणि सरकारचा संरक्षण कवच आहे, याच्यामुळे यांच्या विरोधात आम्ही काही जरी केलं तर यांच्यावर काही गुन्हे दाखल होत नाही, यांच्यावर काही शिक्षा होत नाही. हे खूप म्हणजे अत्यंत गंभीर गोष्ट आहे आणि हे सगळे बदल व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी Social Democratic Party of India नेहमी मैदानात असते आणि यांच्या विरोधात आम्ही लढायला नेहमी तयार असतो.
हे सगळे समस्या आहे ते सगळ्यांसोबत आहेत, म्हणजे दलित असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, सिखांना पण असा त्रास दिला जातो.
सगळ्यांसाठी आम्ही लढतो आहे.
तर मग तुम्ही काय अपील कराल या सगळ्या लोकांना, तुम्ही काय अपील कराल की बाबा हा त्रास कमी होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
यांच्यासाठी एकच मी अपील करणार की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला तीन शब्द दिलेले आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या धोरणावर जर आपण काम केलं तर यांना आपण चांगला धडा शिकू शकतो. संविधान आपल्या हातात बाबासाहेबांनी दिलेलं आहे, संविधानाला मजबूतीने धरायचं आणि त्या संविधानाच्या मार्गाने आपण स्वतः आपली लोक ग्रामपंचायत असू, कॉर्पोरेशन असू किंवा विधान भवन असू किंवा संसद भवन असू, तिथं आपली लोक पोचवायला पाहिजे. जिथून हे सगळे कायदे कानून नियमित होतात तिथं आपली लोक पाहिजे. तिथं आपली लोक कमी आहेत, त्याच्यामुळे आपल्या विरोधात हे कायदे बनवतात आणि आपल्या विरोधातच प्रशासन आणि शासकीय सगळी यंत्रणा आपल्या विरोधात काम करते.
तर अशा ठिकाणी जे पौडची जी परिस्थिती आहे, पुण्याची परिस्थिती आहे, या लोकांनी सांगितलेली आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये जर का सुधार झाला नाही तर आपण जे काय म्हणतो की भारत हा एक खूप मोठा लोकशाही आहे किंवा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, त्या राष्ट्राला एक गालबोट लागल्यासारखं आहे. आपण जगामध्ये आपल्या भारताचं नाव घेतो, परंतु जर का अशी परिस्थिती पुण्यासारख्या शहरामध्ये असेल तर लोकशाही कुठेतरी धोक्यात आहे, संविधान कुठेतरी धोक्यात आहे असं या ठिकाणी निदर्शनास येत आहे. मी Nilesh Chavan, सम्यक क्रांतीसाठी पुण्यावरून. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.